नमस्कार, आपण पाहताय Deshsatta News Reporter channel. आज वडगाव निंबाळकर या ठिकाणी जनता शिक्षण संस्था पुणे, स्वातंत्र्य विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय वडगाव निंबाळकर या ठिकाणी मोठ्या आनंद उत्साहामध्ये स्नेहदिन साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना तिळगुळ व खाऊ वाटप करण्यात आले होते. यावेळी विद्यार्थ्यांना स्नेहदिनानिमित्त माहिती सांगण्यात आली. यावेळी वडगाव निंबाळकर परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सुनील डोले, सरपंच वडगाव निंबाळकर, डॉक्टर विजयकुमार होळकर, संजय साळवे, सदस्य ग्रामपंचायत वडगाव निंबाळकर, अजित भोसले, सदस्य ग्रामपंचायत वडगाव निंबाळकर, सुनील जाधव पत्रकार, कपिल शेंडे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, संतोष गायकवाड, उपाध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, सुशीला डागळे, उपाध्यक्ष पालक शिक्षक संघ, जितेंद्र पवार, अध्यक्ष जनता राजा युवा प्रतिष्ठान, प्रशालेतील शिक्षक, प्राचार्य तांबे सर, पर्यवेक्षक Bangal sir, Patil sir, Kale sir, Gaikwad sir, Nale sir, Shelke sir, Lalbundre sir, Mane sir, तसेच Deshmukh madam, Mohite madam, Darekar madam, Jadhav madam, Humne madam, Mangal madam असे शाळेतील कर्मचारी वर्ग, गायकवाड तसेच वडगाव निंबाळकरमधील ग्रामस्थ उपस्थित होते. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी हा कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी विद्यार्थी मनोगत करण्यात आले, तसेच विद्यार्थ्यांना तिळगुळ व खाऊ वाटप करण्यात आला आहे. यावेळी स्नेहदिनानिमित्त विद्यार्थ्यांना प्राचार्य तांबे सर व वडगाव निंबाळकर गावचे सरपंच सुनील डोले यांनी मार्गदर्शन केले. अतिशय सुंदर व अतिशय आनंददायी या ठिकाणी हा कार्यक्रम उत्साहात पार पाडण्यात आला.